सात ऑक्टोबर रोजी मिरज रोडवरील सदानंद मल्टीपर्पज हॉल, सांगोला येथे दुपारी बारा वाजता शिवसेना महाविजय संवाद मुख्यमंत्री लाडकी बहीण सन्मान मेळावा व संपर्क अभियानाचे आयोजन करण्यात आले आहे. या मेळाव्याचे अध्यक्षस्थान आमदार शहाजीबापू पाटील हे भूषवणार आहेत. या मेळाव्यासाठी शिवसेनेच्या महिला प्रवक्त्या ज्योतिताई वाघमारे तसेच शिवसेनेच्या महिला जिल्हा प्रमुख मुबीना मुलानी या प्रमुख पाहुण्या म्हणून उपस्थित राहून मार्गदर्शन करणार आहेत. महायुती सरकारने सुरू केलेली मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना व फल निष्पत्ती या संदर्भात सविस्तर मार्गदर्शन करण्यात येणार आहे, अशी माहिती शिवसेना सांगोला तालुका महिला अध्यक्षा तथा माजी लोकनियुक्त नगराध्यक्षा राणीताई माने यांनी बोलताना दिली आहे. सोमवार दिनांक सात ऑक्टोबर रोजी दुपारी बारा वाजता सांगोला येथे होणाऱ्या शिवसेना महाविजय संवाद मुख्यमंत्री लाडकी बहीण सन्मान मेळाव्यासाठी शिवसेना महिला तालुकाध्यक्ष राणीताई माने, शिवसेना महिला शहर प्रमुख छायाताई मेटकरी, शिवसेना महिला शहर समन्वयक शोभाकाकी घोंगडे, शोभाताई देशमुख, महिला शहर उपप्रमुख अप्सराताई ठोकळे, राजलक्ष्मी पाटील, राणीताई पाटील, शिवसेना महिला शहर संघटक आशाताई यावलकर.